मुखेड नगर परिषद निवडणूक प्रचार आता अंतिम टप्प्यात आला असून विविध पक्षांच्या वतीनं उमेदवारांकडून शहरात मतदारांच्या घरी गाठीभेटी घेतल्या जात आहेत. दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी शिवसेना शिंदे गटांच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार विजया धोंडूराम देबडवार आणि प्रभाग क्रमांक तीन अ च्या नगरसेवक पदाच्या उमेदवार सौ वंदना उत्तमराव शिरसे आणि प्रभाग क्रमांक तीन ब च्या नगरसेवक पदाच्या उमेदवार सौ लक्ष्मीबाई बालाजी वाबळे यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक तीन मध्ये प्रचार दौरा काढून मतदारांना धनुष्यबाण या निशाणीवर मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलं. तर दुसरीकडे आपल्या प्रभागाच्या विकासासाठी मतदारांनी येत्या दोन तारखेला नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार विजया धोंडूराम देबडवार आणि नगरसेवक पदाच्या उमेदवार सौ वंदना उत्तमराव सिरसे आणि लक्ष्मणबाई बालाजी बाबळे यांना धनुष्यबाणावर मतदान करून प्रचंड बहुमतानं विजयी करावं असं आवाहन प्रभाग क्रमांक तीन अ च्या नगरसेवक पदाच्या उमेदवार वंदना उत्तमराव सिरसे यांनी टीव्ही सह्याद्री न्यूजशी बोलताना केलं. टीव्ही सह्याद्री न्यूजसाठी मुखेड येथून विठ्ठल पाटील यांचा खास रिपोर्ट.
नमस्कार, मी वंदना उत्तमराव शिरसे, मुखेड नगर परिषद निवडणूक प्रभाग क्रमांक तीन अ च्या शिवसेने शिंदे गटाचे उमेदवार असून येत्या दोन तारखेला आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार विजया धोंडूराम देबडवार व प्रभाग क्रमांक तीन अ च्या उमेदवार मी वंदना उत्तमराव शिरसे व प्रभाग क्रमांक ब च्या उमेदवार लक्ष्मीबाई बालाजी बाबळे यांना आपण बहुमताने विजयी करावे असे मी मतदारांना विनंती करते. आम्ही निवडून आल्यास आपल्या प्रभाग क्रमांक तीन अ च्या विकासाची सर्व कामे करण्याचा निश्चितच प्रयत्न करू. तरी मतदारांनी आमच्या धनुष्यबाण या निशाणीवर येत्या दोन तारखेला मतदान करून आम्हा सर्वांना विजयी करावे ही नम्र विनंती आहे.